Hello friends, good morning. Sweety city ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सकाळी सकाळी उठले आणि खूप जास्त आराडा जांभळ्या होते. म्हटलं चला पटापट उठते आणि कामाला लागते, कारण खूप सारे सकाळी असते कामं. पटकन स्टॉलवर आले, स्टॉल वगैरे चालू केले आणि चिमण्यांना त्यांचं रोजचं जे माझी ड्युटी आहे खायला द्यायचं ते सुद्धा दिलं पाणी आणि छानपैकी मुंगाचे दाणे मस्त ते एन्जॉय करत होते, खात होते आणि मला पण पाहून छान वाटत होतं. घरी आली, पटापट कामं वगैरे आवरले आणि दुपारच्या वेळेला गेली होती लाईन आणि लाईन आल्यानंतर ते व्होल्टेज नव्हतं, पंखा खूप जास्त येणं घुमत होता, खूप जास्त त्रास येत होता. कामंसुद्धा माझे मशीनमध्ये कपडे होते ते सुद्धा नव्हते हे होत, त्यामुळे मग मला खूप जास्त त्रास येत होता. तर चला म्हटलं मस्त छानपैकी झोप घेतली, दुपारी जेवण वगैरे केलं आणि 5 वाजता उठली, छानपैकी ब्लॅकवाली चाय घेतली मूड फ्रेश व्हायसाठी, कारण मला करायची होती एक्सरसाइज. एक्सरसाइज करते म्हटलं पटापट, त्याआधी मस्त चाय पिऊन घेतला. खूप छान टेस्टी असा चाय दिलेला होता, मस्त वाटते. डोकं दुखत होतं म्हणून चाय घेतला की मग अजून मूड फ्रेश होऊन जाते. तुम्हाला सुद्धा चाय पिल्यानंतर एक फ्रेशनेस वाटते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नंतर संध्याकाळी माझ्यासाठी काय बनवायचं, मी बनवला मस्त हेल्दीवाला दलिया झिरो ऑइलमध्ये. तुम्ही सुद्धा या खायला, मस्त टेस्टी दलिया आहे, ज्यामध्ये आहे फक्त मूगडाळ आणि ज्याला आपण सुजी म्हणतो ते आहे, मस्त टेस्टी आहे. आणि संध्याकाळी नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.